RB दयावान सामाजिक संस्थेच्या वतीनं आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मोफत शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय.
आर बी दयावान संस्थेचे मार्गदर्शक रजनीकांत बाळशंकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नुकत्याच चालू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं मोफत शिबिर भवानीपेठ परिसरात आयोजित करण्यात आलं आहे. भवानीपेठ परिसरात मोलमजुरी करून आपली उपजीविका भागवणारे हजारोंच्या संख्येनं लोक वास्तव्यास आहेत. या सर्व लोकांना योजनेचा लाभ मिळावा यासाठी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात पहिल्या दिवशी 898 नागरिकांचे फॉर्म भरण्यात आले. यावेळी सर्व महिलांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रमाकांत बाळशंकर, संयोजक विश्वभूषण कांबळे, ऑपरेटर रोहित उबाळे, रोहित शिंदे, सम्यक मस्के, बुद्धभूषण कांबळे, विश्वरत्न कांबळे, दीपक भालेराव यांच्यासह परिसरातील महिला उपस्थित होत्या.